नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार वीस मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे सध्या बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उमरखेड. आवक आलेली आहे तुरीला एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भंडारा. तुरीला आवक आलेली एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू. आवक आलेली आहे एकशे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सिंदी सेलू येथे सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे चाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती दुधनी. आवक आलेली आहे एक हजार सातशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे बेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरखेड उमरेड. आवक आलेली आहे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वैजापूर शिरूर. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे चौवेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती किल्ले धारूर. आवक आलेली आहे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.